माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपची साथ दिल्यानंतर राज्यसभेसाठी त्यांनी आज उमेदवारी अर्ज भरलाय. मग त्यांच्या राज्यसभेच्या उमेदवारी अर्जानंतर राज्यसभेवर खासदार होणार हे निश्चित झाल्यानंतर तिकडे नांदेडमधील भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या घडामोडी घडत आहेत. कारण अशोक चव्हाण हे स्वतः राज्यसभेवर जाणार आहेत. ते अगोदर भोकर विधानसभा मतदारसंघातून आमदार होते. मग त्यांच्या ठिकाणी त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आता भोकर मतदारसंघाचा आमदार कोण होणार अशा चर्चा सुरू झाल्यात. याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. Bhokar विधानसभा मतदारसंघासाठी अशोक चव्हाणांची कन्या Shreejaya Chavan मैदानात उतरणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. अशोक चव्हाण हे भाजपमध्ये दाखल होत असताना त्यांनी काही अटी ठेवल्याची माहिती आहे. त्यापैकी एक अट म्हणजे कन्या Shreejaya Chavan यांना विधानसभेचं तिकीट देणं ही होती असं बोललं जाते. त्यानुसार आता Shreejaya Chavan यांना भोकर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. Shreejaya Chavan या गेल्या काही दिवसांपासून ॲक्टिव्ह राजकारणात दिसत आहेत, सक्रिय राजकारणात त्या झालेल्या पाहायला मिळतात. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा नांदेडमध्ये होती तेव्हा Shreejaya Chavan हिरहिरीने सहभागी होत्या. त्यांच्या काही दिवसांनीच Shreejaya Chavan भावी आमदार म्हणून बॅनर नांदेडमध्ये झळकले होते. त्यामुळे अशोक चव्हाण यांचा राजकीय वारसा आणि चव्हाण कुटुंबियांची तिसरी पिढी राजकारणात येणार ते Shreejaya Chavan यांच्या नेतृत्वामध्ये हे स्पष्ट झालं होतं. Shreejaya Chavan या अशोक चव्हाण यांच्या कन्या आहेत. अशोक चव्हाण आणि अमिता चव्हाण यांच्या त्या द्वितीय कन्या आहेत. Shreejaya Chavan यांचं LLBचं शिक्षण पूर्ण झालंय. त्यांचं बालपण आणि शिक्षण हे मुंबईत झालेलं आहे. त्या 2019मध्ये लोकसभेच्या प्रचारात उतरल्या होत्या. त्यांनी विधानसभेला भोकर मतदारसंघाचा सोशल मीडिया पूर्ण सांभाळला होता 2019ला अशोक चव्हाणांचा. भारत जोडो यात्रेत त्यांचं लॉन्चिंग झालं आणि आजपर्यंत कोणतीही त्यांनी निवडणूक लढवलेली नाहीये. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्या अनपेक्षित पराभवामुळे त्यांच्या समर्थकांसह चव्हाण परिवाराला मोठा धक्का बसला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्या दोन्ही मुलींनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. 3 वर्षात चव्हाण यांची जनसंपर्क यंत्रणा श्रीजयाने पडद्यामागून लीलया सांभाळलेली मागच्या पाहायला मिळते. तसंच अनेक सार्वजनिक कार्यक्रमाच्या नियोजनातून भूमिका पार पाडली आहे. स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांचा मतदारसंघ म्हणून भोकर मतदारसंघाची जुनी ओळख आहे. 2009मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत अशोक चव्हाण यांनी 1,20,000पेक्षा जास्त मते घेत विजय मिळवला होता. त्यानंतर 2014 साली अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण इथून निवडून आल्या. मात्र यावेळेला त्यांचं मताधिक्य 20,000 घटलं होतं. या दरम्यान अशोक चव्हाण नांदेडचे खासदार होते. त्यानंतर 2019मध्ये अशोक चव्हाण पुन्हा लोकसभेतून विधानसभेच्या मैदानात उतरले. त्यांनी 2019ची विधानसभा निवडणूक भोकर विधानसभा मतदारसंघातून लढवली आणि ते जिंकून आले. अशोक चव्हाण यांना त्यावेळी 1,40,000 मतं मिळाली होती.
त्यांच्या विरोधात असलेले भाजपचे उमेदवार श्रीनिवास गोरठेकर यांना अवघी 43,114 मतं मिळालेली होती. दरम्यान 2 दिवसांपूर्वी भाजपमध्ये दाखल झालेले अशोक चव्हाण यांना राज्यसभेचं तिकीट मिळाल्यामुळे अशोक चव्हाण यांनी 12 फेब्रुवारीला काँग्रेस सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्यानंतर आत्ता ते राज्यसभेत जाणार आहेत. त्यामुळे नांदेडमधील Bhokar विधानसभेत लेकीला उतरून अर्थात Shreejaya Chavan यांना उतरून विधानसभेत पाठवण्याचा निर्धार चव्हाण कुटुंबियांनी केलेला पाहायला मिळतोय. अर्थातच Bhokar विधानसभाचा पुढील आमदार ह्या अशोक चव्हाणांची मुलगी असलेल्या, अशोक चव्हाणांची सुपुत्री असलेल्या Shreejaya Chavan ह्याच असतील, हे त्याचं उत्तर असणार आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.